होय हो पवनचे पप्पा.
काय म्हणती पवनची मम्मी सांग ना तू.
ह्यो काही ह्याला वाटाणा म्हणते ती काय हो?
बघू कसलं वाटाणं असते तर.
हे
अं, कुठलं घेतलं तू वाटाणं सांग बरं.
ह्या झाडाचं.
अगं येडी बाई ती काय वाटाण्याचं झाड नाही, ती तुरीचं झाड आहे, कळालं का?
मग वाटाणा तुरी यात काय फरक आहे? उगं म्हणते ती तसं.
अगं लय बदल आहे.
हो, सुशिक्षित माणसं वाटाणा म्हणत असतेली, आपलं तुरी म्हणत असतेली.
हां तसं नसतंय काय, आता तुला कसं सांगावं आणि काय नाही मला तर कळना बघ.
गबासा तुम्हाला लय कळते.
अगं मला कळत नाही म्हणून तर तुला सांगायलो ग मी.
खावा वाटाणा खावा.
अगं खाते ते वाटाणं म्हणून त्याचा काय विषय नाही, पण हे तुरी आहे त्या ग, कळालं का?
तुम्हाला लय कळलं असतं तर तुम्ही तुरी झाड लावले असते का? वाटाण्याच लावलं असतं का मग?
मला काय वाटाणा लावायचं होतं इथं, तुरी लावायच्या होत्या म्हणून तर तुरी आल्या त्या, कळालं का?
मग काय होतं? अहो पवनचे पप्पाला वाटाणा म्हणते ती.
बर बाय, तुझ्या मनाजोगं होऊ दे, वाटाणं तर वाटाणं, बरोबर का?
हं,
छान लागतं त्यांना खायला पण.
अहो लय भारी लागते. पण मला एक गोष्ट कळ नाही, त्यांच्या वाटाण्यासारखं आपलं फुगलं कसं काय नाही तेवढं.
हां फक्त ना फक्त ना जरा दमदार थंडी कमी त्यांना.
मला वाटतं हे तुरे काही.